शिराच्या दोडक्याची भाजी करायची म्हटल्यावर सगळ्यांच्या तोंडावर आड्याच पडतात, नाही का? पण या शिराच्या दोडक्याची भाजी तुम्ही अशा वेगळ्या पद्धतीने केली, ज्यांना शिराचे दोडके आवडत नाही ते सुद्धा शिराच्या दोडक्याची भाजी हे खूप आवडीने खातील. तर सर्वात अगोदर आपल्याला शिराच्या दोडक्याची वरची साल ही अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि ही साल सुद्धा तितकी पौष्टिक आहे, त्यामुळे ही टाकून न देता याची सुद्धा तुम्ही चटणी किंवा ठेचा करू शकता, कारण खाताना ती तेवढी भन्नाट लागते. आता हे दोडके कट करताना आपल्याला खूप बारीक कट नाही करायचे, अशा पद्धतीने कट करायचे आहे आणि भरले वांगे आपण कसं करतो तशा पद्धतीने मध्येच या दोडक्याला काप करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही उभे करू शकता किंवा आडवे करू शकता. आपण जे हे दोडके कट करून घेतलेले आहे ना, त्याला आता आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व कट केलेले दोडके एका बाउलमध्ये घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला थ्री टेबलस्पून दही टाकायचं आहे. दही खूप आंबट असेल तर यामध्ये फक्त टू टेबलस्पूनच दही टाकायचं आहे. यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊ. सर्वात अगोदर यामध्ये टाकायचं आहे काश्मीरी लाल तिखट, हळद, तुम्ही रेग्युलर तिखटसुद्धा टाकू शकता, जिरे पावडर आणि धनिया पावडर आणि हाफ टेबलस्पून मीठ. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी तिखट हे खूप आवडते आणि बऱ्याच ठिकाणी तिखट हे खूप कमी लागते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घेऊ शकता. आता हे सर्व आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि हे पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आणि हो, परत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ही भाजी नक्की घरी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली. पंधरा मिनिटे झालेले आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कस्तुरी मेथी आणि मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्सचर मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण कांदा, टोमॅटो आणि बाकीचे जे इंग्रेडियंट आपल्याला लागतात ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. म्हणजे आपला वेळसुद्धा वाया जात नाही आणि आपली भाजीसुद्धा पटकन होते. आता सर्वात अगोदर पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला फोर टू फाय टेबलस्पून टाकायचे आहे. यामध्येच आता आपण काही मसाले ॲड करू. मी घेतलेले आहे जिरे, एक बडी विलायची, तेजपान आणि दालचिनी. हे सर्व इंग्रेडियंट एकदाच आपल्याला तेलात टाकायचे आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आपल्या घरी कोणी पाहुणे आले असेल किंवा टिफिन द्यायचा असेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी खूप चविष्ट होते. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. यामध्ये जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता आणि हे व्यवस्थित आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्येच आपण टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. हा सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि बाजूलाच आपल्याला बेसन परतून घ्यायचं आहे टू टेबलस्पून. आता बेसन आपण अगोदरसुद्धा परतून घेऊ शकत होतो, पण काय या भाज्या करताना वेळ जास्त लागतो, त्यामुळे बेसन जर अशा पद्धतीने बाजूला जर परतून घेतलं तर आपल्या भाजीला वेळसुद्धा लागत नाही आणि आपली भाजी ही पटकनसुद्धा होते. आता हे सर्व इंग्रेडियंट व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्येच ॲड करायचा आहे खोबऱ्याचा किस. टू टेबलस्पून मी यामध्ये ॲड केलेला आहे. कांदा थोडासा कच्चा असतानाच यामध्ये आपल्याला हे इंग्रेडियंट टाकायचे आहे. खोबऱ्याचा किस असेल किंवा बेसन असेल, कारण काय, कांदा व्यवस्थितच अगोदर परतून घेतला तर कांदा हा नंतर जळू शकतो. आता मी यामध्ये ॲड केलेला आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्ही या टोमॅटोची प्युरीसुद्धा करू शकता. हा टोमॅटोसुद्धा तुम्ही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला आता ॲड करायचे आहे मसाले. तर मी इथे हाफ टेबलस्पून तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे, धनिया पावडर घेतलेली आहे आणि मसाला घेतलेला आहे. हे सर्व एकत्रित यामध्ये ॲड करायचं आहे. हे प्लेटमध्ये घ्यायचं कारण काय, कारण आपण जेव्हा मसाले टाकतो तेव्हा जे गॅसवर इंग्रेडियंट टाकलेले असतात ना ते जळू शकतात. त्यामुळे मसाले एकदा जर काढून घेतले तर आपला मसाला जळायची भीती राहत नाही. त्यामुळे ही एक महत्त्वाची टीप आहे. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि तीस सेकंदसाठी हा मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. बघा, सर्व बाजूने या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे मॅरिनेट केलेले दोडके. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही शिल्लक पाणी टाकलं तरी चालते. मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. मॅरिनेट करताना आपण त्यामध्ये मीठ टाकलेले होतं, त्यामुळे आता फक्त आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. पाच मिनिटं झालेली आहे आणि आपली भाजी परफेक्ट शिजलेली आहे. बघा, चेक करूया. अशा पद्धतीने आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी पाहिजे आणि हीच भाजी तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि सर्व करूया. ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. Like, share and subscribe.